नमस्कार शेतकरी भावांनो, गेल्या 15 दिवसापासून आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे, अतिवृष्टीमुळे आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, हळद, ऊस, केळी या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं आर्थिक नुकसान झाले. असं असताना सरकारला आपण वारंवार विनंती करत आहोत की कुठंतरी या शेतकऱ्यांना उभं करण्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. कारण ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला सत्तेवर बसवले त्या शेतकऱ्यांचं पालकत्व घेण्याची वेळ आता कुठंतरी आलेली आहे आणि ती जबाबदारी तुम्ही निभवावी अशी शेतकऱ्यांची आपल्याला वारंवार विनंती आहे. आपण मागच्या 4-5 दिवसापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री संजय राठोड आले होते, त्यांना सुद्धा आपण घेराव घातला होता आणि त्यांना आपण काही प्रश्न विचारले होते. पण त्यांना विनंती करून, प्रश्न विचारून, घेराव घालून सुद्धा काही फरक पडत नाही हे कळाल्यावर आता आपल्याला कुठंतरी वाटतंय की या झोपलेल्या सरकारला, या निर्दयी सरकारला जागं करायचं असेल तर शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा आपल्या हातामध्ये रुमणे घेऊन कुठंतरी रस्त्यावर उतरायची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. कारण सरकार जर आमच्या मागण्या, विनंती पूर्ण करत नसेल तर आम्हाला आमचा हक्क जो मिळवून घ्यायचा आहे तो आम्हाला आता एकदा रस्त्यावर उतरल्याशिवाय तो मिळणार नाही. त्यामुळं आपल्या तालुक्यातील ज्या सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्या सर्व शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आपल्याला सर्वांना एकदा मोठ्या संख्येनं येत्या 6 तारखेला तामसा कॉर्नर अर्धापूर या ठिकाणी रास्ता रोको करायचा आहे आणि या झोपलेला सरकारला जागा करण्याचं काम या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आपण पाहतो की आपण सरकारला वारंवार मागणी करत आहोत की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये एवढी मदत तात्काळ द्यावी, जेणेकरून येणारा सण आता दिवाळी आहे, जर सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम केलं नाही, मदत केली नाही तर या शेतकऱ्याची, ज्याला आपण आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणवतो, मग त्याच आज शेतकऱ्याला आज कुठंतरी अंधारात आपला सण साजरा करायची वेळ आलेली आहे. त्यामुळं सरकारनं तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये एवढी मदत करावी अशी विनंती आपण वारंवार करतो आहोत, पण सरकार कुठंतरी याच्याकडे कानाडोळा करण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील अजून एक महत्त्वाचा विषय जो आहे, मागच्या महिन्यामध्ये जो वारावादनामुळे केळी पिकाचं नुकसान झालं होतं त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांचं केळीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या होत्या. तसं झालेलं असताना त्यावेळेस पंचनामे झाले आणि त्या शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळाली. मदत अत्यंत तोडकी मदत मिळाली. या या छोट्या मदतीमधून शेतकऱ्यांचं काही भागणार नाही, कारण त्या मदतीचा हिशोब जर आपण लावला तर जवळपास एका घडाला 6 रुपये एवढी अल्प मदत शेतकऱ्यांना मिळाली. बरं, हरकत नाही, ती सुद्धा शेतकऱ्यांना स्वीकारली, पण यावेळेस सोयाबीनचं नुकसान सुद्धा त्याच शेतकऱ्यांचं झालेलं असताना सरकारकडून त्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना या सोयाबीनच्या पंचनाम्यांमधून वगळलं जात आहे, त्यांना कुठेतरी लाभ देण्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे. ती सुद्धा प्रमुख मागणी आपल्या या रास्ता रोकोच्या माध्यमातून आपल्या आंदोलनात असणार आहे. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे जनावरं दगावलीत, अनेक शेतकऱ्यांच्या घराची पडझड झाली, त्या शेतकऱ्यांना सुद्धा सरकारनं कुठंतरी मदत करण्याची आता खरी वेळ आलेली आहे. त्यामुळं या झोपलेल्या सरकारला कुठंतरी जाग आणण्याचं काम आपल्याला या रास्ता रोकोच्या माध्यमातून करायचं आहे. त्यामुळं अर्धापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना व सर्व शेतकरी पुत्रांना तसेच या शेतकऱ्याच्या जीवावर जगणारे जे जे आहेत, शेतकऱ्यांमुळे ज्याचा ज्याचा व्यवसाय चालतो त्या सर्व व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना सुद्धा मी विनंती करतो की ज्याच्यामुळे आपलं पोट भरतं, जो अन्नदाता आपल्याला खाऊ पिऊ घालतो, जो अन्नदाता, जो शेतकरी आपल्याला जगवतो, त्या शेतकऱ्याच्या सन्मानार्थ आपण येत्या 6 तारखेला अर्धापूर तालुक्यातील तामसा कॉर्नर, बसवेश्वर चौक तामसा कॉर्नर या ठिकाणी आपण ठीक सकाळी ठीक 10 वाजता मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचे आणि शेतकऱ्याला उभं करण्याचं काम जे आपल्याला या चळवळीच्या माध्यमातून करायचं आहे त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा अशी आपणाला विनंती करतो. त्याचबरोबर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना सुद्धा मी या माध्यमातून विनंती करतो, आपण आजपर्यंत लढलात पक्षासाठी, आजपर्यंत लढलात नेत्यासाठी, पण आज खरी वेळ आलेली आहे ती आपल्या शेतकरी बापासाठी. जर आपल्याला या शेतकरी बापासाठी लढता येत नसेल तर सोडून द्या असे पक्ष, सोडून द्या अशा संघटना आणि सोडून द्या असे नेते. आज खरी गरज आपली शेतकरी बापाला असताना आपण कुठेतरी आपल्या नेत्याचे झेंडे, पक्षाचे झेंडे घेऊन जर मिरवत असू तर आपल्या जिंदगीवर थू आहे, जिंदगीवर लालत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या पक्षाचे झेंडे, आपले नेते बाजूला ठेवून आपल्या शेतकरी बापाच्या सन्मानार्थ येत्या 6 तारखेला मोठ्या संख्येने या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना करतो. जय जवान, जय किसान.